मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिहिलाय, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा किती गेला रे दादा? किती आपला आपला सांगा किती गेला?
आपला एकोणावीसशे पंचावन्न.
एकोणावीसशे पंचावन्न रुपये मित्रांनो, आतापर्यंत आहेच त्या आजचा एकोणावीसशे पंचावन्न रुपये, एक हजार नऊशे पंचावन्न. कुठला आता कांदा?
मोहनदरी.
मोहनदरीचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
प्रसाद.
प्रसाद गुलाबीचं आहे का? ठीक आहे. कसं काय निघू राहिले कांदा याच्यामध्ये? खराब किती निघतं?
क्वालिटी कांदा आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. हा किती गेला? चौदाशे ऐंशी रुपये, पंधराशे वीस रुपये कमी. कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गावठी कोकणी. कुठले दादा? करंजाळी. आपला किती गेला भाऊ? चौदा एकावन्न, साडे चौदा रुपये हा जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साडे चौदा रुपये. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. गाव कोणतं? काय भाव गेले काका? अठराशे पस्तीस रुपये मित्रांनो, कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, अठराशे पस्तीस. कुठला आहे कांदा? करंजखेड. काय भाव गेला हो काका?
नंबर काय?
किती गेला? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर, पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? हो. काय हो गेला? पंधराशे पंचवीस रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो सव्वा पंधरा रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? कुंभारी. ठीक. किती गेला हो दादा?
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता, कुंभारीचाच कांदा आहे, सव्वा चौदा. काय गेला रे दादा? पंधराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? जोरण, पंधराशे साठ रुपये. ठीक. काय भाव गेला माऊली?
अठराशे वीस.
हा, अठराशे सव्वीस रुपये, एक हजार आठशे सव्वीस रुपये मित्रांनो.
अठराशे सव्वीस.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, अठराशे सव्वीस रुपये. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, अठराशे सव्वीस. गाव बापखेडा.
बापखेडा.
काय भाव गेले दादा? ओ माऊली, how many rates? एकोणावीसशे बारा रुपये. ठीक आहे, एकोणावीसशे बारा. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. बियाणं कोणतं याचं?
बेला.
बेलाचं बियाणे. ठीक आहे. भाऊ किती गेला रे?
अठराशे शहाऐंशी.
अठराशे शहाऐंशी. एकोणावीसशेला चौदा रुपये कमी राहिले फक्त. काय वाटतं, एकोणावीसशे गेला असतं तर चांगलं वाटलं असतं थोडं, आणि दोन हजार गेला असतं तर चांगलं वाटलं असतं, आहे की नाही? ठीक. ते साठ रुपये मित्रांनो, एक हजार सहाशे साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
शिंगाशी.
शिंगाशी. काय भाव गेला दादा?
तेराशे बावन्न.
तेराशे बावन्न रुपये. क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, गोल्टा साईज आहे, तेराशे बावन्न. कांद्याला भारी पडला गोल्टा. कुठले आहे दादा?
चपूपाडा.
तालुका कळवण.
कळवण.
काका काय हो गेले हो?
पंधराशे साठ.
पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ रुपये. क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा? चिंच का?
चौदाशे एक.
चौदाशे एक रुपये हा कांदा मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज कांदा आहे, एक हजार चारशे एक रुपये. कुठले काका? चिंचके.
तेराशे ऐंशी रुपये, सोळाशे रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. सोळाशे रुपये गेला कांदा. बोपे माऊली किती गेले हो?
पंधराशे.
कोणता? हा पंधराशे. किती? पंधराशे. ठीक आहे, पंधराशे एक रुपये गेला डबल पत्तीमध्ये. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता. जवळ केव्हानी. बियाणं कोणते दादा? शेतकरी आहे का? बेलाच आहे का? ठीक. काय भाव गेले हो?
पंधराशे पंच्याऐंशी.
पंधरा पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? करंजी देवस्थानचा कांदा आहे. पंधराशे पंच्याऐंशी रुपये, सोळाशेला पंधरा रुपये कमी. बियाणं कोणतं आहे काका?
येलोर.
येलोरच आहे. कस काय निघू राहिले आता कांदे चाळीमधून?
चाळीने खाली होते बरे बा, थोडंसं फार निघतच करा.
ठीक आहे, थोडेफार निघायला लागले. काय वाटतं मार्केटची परिस्थिती एकंदरीत?
एकंदरीत मार्केट आता मार्केटच्या हातात आहे, आमच्या कुठं हातात आहे.
हा, पण मग आता
त्या त्या टायमाला एकवीसशे न पंचवीस रुपये जायला का.
जूनमध्ये
हा, आता ठुला होता तो आणखी फाटका बस.
म्हणजे जेव्हा जास्त खराब नव्हते तेव्हा पण चांगला भाव जात होता, आणि आता खराब व्हायला लागून
हा, खराब व्हायला लागले म्हणून काढले, तर आता कमी.
कमी भाव गेला. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला माऊली? चौदाशे पासष्ट रुपये. कुठला आहे कांदा आपला? करंजखेडचा कांदा आहे. चौदाशे पासष्ट रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे पासष्ट. दादा किती गेला रे? गेला सोळाशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? पुणे गावचा कांदा आहे, सोळाशे एक्केचाळीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? सोळा एक्केचाळीसच आहे ना? ठीक. काय भाव गेला दादा? चौदा नव्याण्णव, पंधराशेच रुपये. बोला ना मनात. हा किती? चौदा नव्याण्णव गेला का? ठीक आहे, चौदाशे नव्याण्णव, पंधराशे रुपये जवळपास. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदा नव्याण्णव. कुठले काका? बियाणं कोणतं यायचं?
एक आंबर.
आंबरचं बियाणं आहे. ठीक. आपले नऊशे बावन्न रुपये.
नऊशे बावन्न.
मित्रांनो गोल्टी चांगली, कलर चांगला आहे, साईज चांगली गोल्टीला. नऊशे बावन्न रुपये, साडे नऊशे. कुठले आपण?
चुक्या ना.
ओके. चौदाशे रुपये आज आली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल चौदाशे रुपये. कुठले आता? जांभूडकर. मित्रांनो पिकअपची दुसरी लाईन आहे. पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आज आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय चालले. सरासरी कांदा बाजारभावाचे तुम्हाला एक परिस्थिती बघायला मिळेल. बाजारभाव थोडेफार तफावत चालते मित्रांनो दररोज, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या लाईनचा पहिला नग आहे मित्रांनो. काय भाव गेले काका हे? बाराशे सव्वीस रुपये, सव्वा बारा रुपये ॲव्हरेज मध्ये माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे काका? सुक्याना. सुक्याना. माऊली किती गेला वा? तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, तेराशे रुपये. गोल्टी काय भाव गेली काका?
पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर. कुठले काका?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. ठीक आहे, पाचशे सत्तर. Okay okay.
एकाहत्तर.
चौदाशे एकाहत्तर रुपये, एक हजार चारशे एकाहत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये साईज चांगली, कांद्याला कलर चांगला आहे. कुठले आता?
शिरोडे.
काय भाव गेला?
पंधरा.
पंधरा पुरा. कुठला आहे कांदा?
सारोळ.
सारोळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, पंधराशे रुपये.
किती गेला माऊल्या?
तेरा एक्क्याण्णव.
तेराशे एक्क्याण्णव, चौदाशेला नऊ रुपये कमी. गाव कोणता दादा?
बोराळे.
बोराळे. काय भाव गेला गोल्टी? काय भाव गेल?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा रुपये गोल्टी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये कोकणी गोल्टी आहे, सहाशे अकरा रुपये. गाव कोणता दादा?
नाही
काय भाव गेले दादा? तेरा बहात्तर रुपये हा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये चोपडा एकदम कांदा, तेराशे बहात्तर रुपये. कुठले काका? दादा काय भाव गेला? चौदा एक्कावन्न. ठीक आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, चौदाशे एक्कावन्न, साडे चौदाशे. कुठला आहे कांदा? किती?
तेरा नव्वद.
तेराशे नव्वद रुपये. ठीक आहे, तेराशे नव्वद. कुठला आहे आता कांदा?
पिंपळणारे.
तेराशे चोवीस रुपये, सव्वा तेरा रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदा चोवीस आहे. ठीक आहे, चौदाशे चोवीस रुपये, सव्वा चौदा. हा ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. साडे पंधराशे रुपये. डबल पत्ती कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा साईज आहे, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कुठले आता कांदे? शिरसाने. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता का? माऊली काय भाव गेले? चौदा तीस, चौदाशे तीस रुपये. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले आता कांदे? गाव कुठलं?
नांदूर मध्यमेश्वर.
ठीक आहे, नांदूरचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली. याचं बियाणं सांगतील काका?
Royal pink.
ठीक आहे, रॉयल पिंक. काय गेली गोल्टी? साडेसहाशे. ठीक,
चौदा बारा.
चौदाशे बारा रुपये, एक हजार चारशे बारा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये साईज चांगली चांग कांद्याला. कुठले आता?
रायपूर रायपूर.
नमस्कार. ओके, काय हो गेले दादा? पंधराशे पंचवीस रुपये, एक हजार पाचशे पंचवीस. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा?
खडक माळगाव.
बियाणं कोणतं आहे सर?
एडीएफचं आहे.
हा, एडीएफ.
एडीएफ एडीएफचं बी.
ठीक दादा,
गेले चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज चौदाशे रुपये. कुठले दादा?
ब्राह्मणगाव.
हो भाऊ, किती गेला दादा?
चौदा चौदा गेला.
चौदाशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये माल आहे, चौदाशे चौदा रुपये. याच्या आधी आणला होता कधी मार्केटला? काय भाव जायचं?
साडे तेरा तेरा.
ठीक आहे, सरासरी तीच रेंज चालू आहे. ओके, गाव कोणतं आपलं? काय भाव गेला काका? तेराशे अठ्ठ्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
मोबाईल.
तालुका?
धुळे.
धुळे. धुळे. लय लांबून आलो. परवडेल की या भावात? परवडेल की?
काय परवडत तर नाही ना, पण काय करणार.
तिकडे काय चालू आहे सरासरी कांदा माल?
तिकडे व्याज चालू आहे ना.
मग तरी तुम्ही
वाढतील म्हटलं शंभर एक, पण काय नाही वाढले.
ठीक आहे, आशेने आले होते तुम्ही. कलर बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याची, डार्क माल आहे. काय भाव झाला दादा? सतराशे रुपये. कुठला आपला कांदा? मोडीचा कांदा आहे, सतराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज. बियाणं कोणतं काकी?
हे येतोय आपलं जिंदाल.
जिंदालचं बियाणं आहे. ठीक,
सोळाशे.
सोळाशे एक रुपये. कुठला आहे आता कांदा? दामनवाडी. ठीक आहे, सोळाशे एक रुपये. काय वाटतं मार्केट, काय परिस्थिती? अवघड आहे.